G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे. आपण जर पाहिले तर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे देखील विविध कार्यक्रमांनी या छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाला आपल्या त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. मा या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आहोत. आज शासनाच्या वतीनं या ठिकाणी जय शिवाजी जय भारत पदयात्रा कर्जत शहरामधून काढण्यात आली. यामध्ये प्रांताधिकारी, तहसीलदार यासह प्राचार्य याप्रमाणे सर्व प्रशासकीय अधिकारी, महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. काय नेमकी ही पदयात्रा कशासाठी काढण्यात आली याविषयी आपण या ठिकाणी आपल्या समवेत तहसीलदार गुरु बिराजदार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, आज शिवजयंती आहे, आपणा सर्वप्रथम शिवजयंतीच्या शुभेच्छा. काय कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे?
आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि जनक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णव जयंती आज देशभरात सर्व ठिकाणी उत्साहाने साजरी होत आहे. त्या जयंतीनिमित्त मी सर्व भारतीयांना सर्वांना शुभेच्छा देतो. कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांनाही शुभेच्छा देतो. आज शासनाच्या वतीने तीनशे पंच्याण्णवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत या जयघोषाने कर्जत शहरातील शिवाजी चौकातून आज दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य सर, त्यांचे सर्व प्राध्यापक, त्यांचे सर्व एन एस सी एन सी सीचे विद्यार्थी, एन एस एस विद्यार्थी, सर्व त्यांचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व स्टाफ यांनी सर्वांनी उत्कृष्टपणे सहभाग नोंदवला.
प्रशासनाचा जो उपक्रमामध्ये नेहमी त्यांचा अग्रेसर असतो. आज सकाळी बरोबर आठ वाजता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत प्रतिमेस पुष्प अर्पण करून पूजा करून आम्ही तिथून सुरुवात केली. कर्जत शहराचे जे आराध्य दैवत आहे श्री संत गुदड महाराज यांना वंदन करून आम्ही पूर्ण कर्जत शहरातून प्रभात फेरी काढून पदयात्रा करून आज आम्ही या ठिकाणी सांगता करतो आहे. हे खरंच आज पूर्ण देशवासियांना गौरवचा दिवस आहे. सर्वांनी उत्साहाने तीनशे पंच्याण्णवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती साजरी करावी असं सर्वांना शुभेच्छा देतो आणि प्राचार्य सर दादा पाटील महाविद्यालय यांना मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. त्यांनी प्रशासनाच्या हाकेला रात्री आम्ही त्यांना साडेआठ वाजता त्यांना ह्या संकल्पनेचा विचार मांडला. लगेच त्यांनी सकाळी आठ वाजता सर्व टीमसह त्या ठिकाणी उपस्थिती नोंदवून पदयात्रेस सहभागी नोंदवला. त्यामुळे कार्यक्रमास त्यांनी खूप शोभा वाढवली. याबद्दल परत एकदा सरांचं मी धन्यवाद देतो आणि सर्व स्टाफ, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांचंही मी अभिनंदन करतो आणि सर्वांनाही धन्यवाद देतो. Thank you.
नमस्कार. यानंतर या भा रॅलीमध्ये महत्त्वाचा सहभाग असणारे दादा पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि प्राचार्य आहेत डॉक्टर संजय नगरकर, त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे, काय उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे?
तीनशे पंच्याण्णव वर्षांचा जो जाज्वल्य इतिहास आहे तो इतिहास कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेनं निर्माण झालेला इतिहास आहे. आणि आज त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं समस्त भारत त्या जन्मोत्सवाचा उत्सवामध्ये सहभागी होत असताना दादा पाटील महाविद्यालय की ज्या महाविद्यालयाच्या मागे कर्मवीर भाऊराव पाटील आणि रयत शिक्षण संस्थेचा मोठा आधार आहे आणि त्या रयत शिक्षण संस्थेचा प्रेरणास्त्रोत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि त्यांची जयंती महाविद्यालयात दरवर्षीच अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. अभिनव उपक्रम या ठिकाणी घेतले जातात. आज भारत सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या निर्देशानुसार जय शिवाजी जय भारत ही पदयात्रा सकाळी जी काही सुरू झाली तिची या ठिकाणी आत्ता सांगता होते आहे. यानंतर काहीच काळावधी कालावधीमध्ये महाविद्यालयाच्या शारदाबाई पवार सभागृहामध्ये आम्ही एक अत्यंत अनोखं असं व्याख्यान ठेवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज the management गुरु आणि मान्य सुहास देशमुख हे गड किल्ले दुर्ग याचे अभ्यासक असं ते प्रबोधनपर असं व्याख्यान देणार आहेत. त्याचबरोबरीनं महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि ज्येष्ठ उद्योजक मान्य भाऊसाहेब जंजिरे हे विद्यार्थ्यांमध्ये उद्योगप्रियता, शिस्तप्रियता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं प्रशासन कौशल्य या अनुषंगानं आपल्याला जीवनात यशस्वी कसं होता येईल त्या संदर्भात उद्बोधित करणार आहेत. अशा पद्धतीची दोन व्याख्यानं या ठिकाणी होणार आहेत.
दिवसभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराचा गजर महाविद्यालयाच्या परिसरामध्ये या दालनामध्ये या ठिकाणी गाजणार आहे, वाजणार आहे. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिले की छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीच्या निमित्ताने कर्जतमध्ये एक आगळं वेगळं वातावरण आहे. माझ्या पाठीमागं जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गणवेशामध्ये या ठिकाणी विद्यार्थी आहेत, मावळे आहेत आणि एक वेगळं वातावरण या ठिकाणी पाहावयास मिळतं. शासनाच्या वतीनं आपण जर पाहिलं तर आज पदयात्रा देखील काढण्यात आली आहे आणि एक वेगळ्या उत्साहामध्ये शिवाजी महाराजांची जयंती आपल्याला या ठिकाणी साजरी होत असल्याचं पाहावयास मिळतं. कर्जत शहरामध्ये सकल मराठा समाज आणि सर्व शिवप्रेमींच्या वतीनं एक वेगळ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. पुढारी चॅनलसाठी अहिल्यानगर, गणेश जेवरे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.